आज पेडणी तालुक्यातील टॅक्सी चालकांवर वारंवार होत असलेल्या अन्यायविरोधात तोडगा काढण्यासाठी आम्ही तालुक्यातील सर्व पंचायत पंच आमदार समाज कार्यकर्ते तसेच टॅक्सी चालकांना घेऊन जनआंदोलन करणार मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी टॅक्सी चालकांची मागणी पूर्ण केल्यास पेडणेकर रस्त्यावर येऊन जनआंदोलन करून सरकारच्या कारणा जनतेसमोर ठेवणार असे आवाहन मांद्रेगावचे माजी सरपंच अमित सावंत यांनी पत्रकार परिषदेत देऊन सांगितले सरकारान अक्षरशः घोळ घातलेलो त्या संदर्भात संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या सगळ्या टॅक्सी जागृत करच्या खातीर आयची खास करून पत्रकार परिषद म्हज्या बरोबर आसात कृष्णा नाईक पालये गावचे एक्स डेप्युटी सरपंच आणि म्हज्या बरोबर आसात वारकण गावचे सुपुत्र टॅक्सी व्यावसायिक कृष्ण कुमार परब ही पत्रकार परिषद संबोधित करीत असताना सगळ्या टॅक्सी म्हाका सांगपाचें दिसता की गोय सरकारान आणि खास करून गोय राज्याच्या मुख्यमंत्र्यान पेडणेकारांची अक्षरशा टॅक्सी व्यवसायाच्या माध्यमांतल्यान दिशा जी दिशाभूल जी केलेली असा त्या संदर्भात संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या टॅक्सी वेवसायिकांनी एकत्र येव गरजेचें आसा पेडणे तालुका टॅक्सी व्यवसाय बचाव मंच स्थापन करपाची वेळ आसा आणि या मनशाच्या सकयल सगळ्या टॅक्सी व्यवसायिकांनी एकत्र येवप ही हो काळाची गरज असा आज आम्ही कितलेशेच दिस मोपा एअरपोर्ट मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट कमिशन झाल्याच्या नंतर कमिशन इन द सेन्स तो हाफ कंप्लीट झाला पूर्ण कंप्लीट झालेलो ना पण तरी सुद्धा कमिशन केल्याच्या नंतर ह्या सरकारान जो एअरपोर्टाच्या जो घोळ घातलेला असा टॅक्सी संदर्भात आणि टॅक्सी भावा भावा जी झगडी लावपाचो जो प्रयत्न हे जे सरकार करता हेच्या विरोधात आता आवाज उठोवपाची गरज असा आणि लागून आयच्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमांतल्यान हांव या गोयच्या सरकाराक आणि खास करून गोय राज्याचो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत जो स्वतः सांगता की आपण या पालक मंत्री म्हणून म्हाका विनंती करपाची आसा आणि आवाहन आसा आव्हान करना हा आव बी दिना ह्या विषयाचे ह्या विषयाचे आयच्या ह्या प्रारंभीच्या स्टेजीचे हा तेका विनंती करता तेका आवाहन करता आणि शुक्रवार पर्यंत ते मुदत दर एकवीस तारखेर येतात त्या आयतरा दिसा एकवीस जुलै ह्या दिसा त्याच्या पहिली ह्या मुख्यमंत्र्यान ह्या सरकारान जर आमच्या पेडणे तालुक्यातल्या टॅक्सी भावांचा जो किती विषय आणि जे किती त्यांचे मागणे जे प्रलंबित आहात ते जर रिझॉल्व करून ना जे एकवीस तारखे ह्या मनशाचं निमंत्रक ह्या न्यान हा सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांची जाहीर मिटींग पेडणे तालुक्यात आमंत्रित करतात करतलो आणि त्यातून सगळे टॅक्सी व्यावसायिक जे विविध सामाजिक संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते विविध राजकीय पक्षाचे पुढारी आणि जे हितचिंतक दिसता की आमचो टॅक्सी भावांचो टॅक्सी व्यवसाय संकटात असा त्यांना आमंत्रित करून ह्या सरकारक जाहीरपणान शिडकावणी दिली त्याच्या पहिली माझी विनंती असा की त्याच्या पहिली एकवीस जुलै दोन हजार चोवीस ह्या दिसा पहिली हो विषय आणि कृपा करून आमच्या टॅक्सी भावा भीत झगडी लावपाचो ह्या मुख्यमंत्र्यांना प्रयत्न न्हू पेडणे तालुक्यातल्या लोकांनी म्हणतात तसे करोडो रुपये करोडो स्क्वेअर मिटर जमीन ह्या एअरपोर्टा खातीर दिली त्यांचे मोबदले आम्ही वेळोवेळी सांगतात त्या लोकांना मेळले ना आमच्या भुरग्यांक बऱ्या प्रकारचे जॉब या एअरपोर्टाचेर दिलेले ना करोडो स्क्वेअर मिटर जमीन दिवन बी आमके मेळे ऐअरपोट जे एम आनी आयज आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यान सगळो कंट्रोल बारीक सारीक व्यवसायाचा सगळो कंट्रोल कडेन दिलेला असा म्हणजे आमचे जे व्यावसायिक जे आसा पेडणे तालुक्यातले त्यांच्याणी प्रत्येक फावटी जीएफआराकडे बॅगर बेगर कसे वचच्या फुड्यात वचं अक्षरशः त्यांच्या भीक मागपाची आमच्याच तालुक्यात आमकांच न्याय दिवपाक हे अत्यंत चुकीचे असा आणि त्या मांद्रे मतदारसंघातले टॅक्सी वेवसायीक आसात कृष्णा नायक हे पेडणे संघातले असतात आम्ही सगळ्या टॅक्सी वेवसायिकांक संपर्क करतले आणि सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांची जाहीर मिटींग आणि त्यांचे विविध प्रकारचे जे मागणे जे सरकाराकडे जे प्रलंबित असा त्याच्या त्यांचे मागणे समजून घेऊन त्यांचे ग्रीवन्सीस समजावून घेऊन त्याच्यानंतर फुडली भूमिका ठारायतले आणि त्याच्या पहिली ह्या आठ भितर आम्ही सगळ्या लोकां संपर्क करतले परतून एक फाट आणि हे खंचोच हो राजकीय मंच हातूंत कोणाचो राजकीय हेतूय कोणी जर साध्य करून जर सोदता आसतलो असतो तेणी त्या ते वेळाचेर लांब रावपाचे हे फक्त आम्ही संघटीत जाता कारण हो टॅक्सी व्यवसाय आमच्या पेडणे तालुक्यांतलो टॅक्सी व्यवसाय भायल्या लॉबीच्या हातान वचपाचो न्हू हे राखण करचे खातीर आम्ही एकत्र येवप ही काळाची गरज एअरपोर्टाच्या बाबतीत आम्ही जायते वेळाचेर उलयले पीडीएच्या माध्यमांतल्यान मुख्यमंत्री कितें करता हे तेक बी खबर असा आणि हे सगळे विषय खबर असा आर्टिकल थर्टी नायन डीड ऑफ कन्सेशन जो एट नोव्हेंबर टू थाऊजंड सिकटीना जो सायन केले गोंयचे आदले मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सरकारचा भाग म्हणून सिवील एव्हिएशन डिपार्टमेंट आणि आर कंपनी तातूंत आर्टिकल थर्टी नायन हातूंत टर्मिनेशन क्लॉज असा जर ही आर कंपनी जर आयज जर आमच्या तालुक्यांत येऊन आणि गोय सरकाराकडे जर दादागिरी करता जाल्यार त्या आर्टिकलाचो वापर करून ह्या मुख्यमंत्र्यान तो एग्रीमेंट टर्मिनेट चा आसा हे आमकां दाखवून दिवचें पडतले जर सरकार विसारलो एग्रीमेंट खंयच्याच प्रकारचे जावं शकना आणि जर सरकारान जर टॅक्सी वेवसायिकांचो विषय जर सेटल डाऊन करू न रिझॉल्व करू ऑनरेबल हायकोर्टा मेरेन वतले आणि थंसर आमी दाब दाब मागतले आण त्या आणि मागीर सरकार कळले की कि घोळ हे डीड ऑफ कन्सेशन सायन केल्याच्या नंतर त्रुटी आता सरकार करता पेडण्याच्या लोकांना बायपास करता स्थानिक स्वराज्य संस्थेंक बायपास करता आणि घोळ घालता हें सगळे खबर आसा हे आता टॅक्स बसयतात तुम्ही आमच्या लोकांना परतून आमच्याच तालुक्यात टॅक्स दिवपाचे ही वेगळो आणखी तुमची ही तरतूद चालू असा सो तेका लागून ही पेडणेकारांची फसवणूक माननीय मुख्यमंत्री आणि ते निगडीत जे कोण ह्या संपूर्ण प्रक्रियेशी असलेले मंत्री यांच्या बैठक कृपा करून घेवपाची आणि पेडणेकारांची सहनशीलतेची आणि म्हणतात तशी प्रतीक्षा करपाची न्ही ह्या प्रेस कॉन्फरन्साच्या माध्यमातल्या हांव संपूर्ण टॅक्सी व्यवसायिक आवाहन करता की आम्ही आमच्या भितर तुमच्या भितर जर मतभेद जर ते आम्ही सायडीन दवर आणि आयज आम्ही सगळे ही काळाची गरज असा विशय टॅक्सीकारांचो विषय टॅक्सी वेवसायिकांचो विषय आज एक व्यवसाय पेडणे तालुक्यांतलो जमीन दोस्त ह्या सरकारचो प्रयत्न असा सो तो हाणून पाडा ही काळाची गरज असा आणि ह्या सरकाराक या, सरकारा या प्रेसच्या माध्यमांतल्यान शिटकवणी दिता आणि विनंती करता की आठ दिसां भितर एकवीस जुलैच्या पहिली टॅक्सी व्यावसायिकांचा विषय रिझॉल्व आनी टॅक्सी काउंटरांचे विषय ज्यांच्या बाबतीत जो घोळ घातलेलो असा तो जाहीरपणान जनतेच्या मुखार येतलो आणि या सरकारान म्हणटा त्याच्या या सरकारची नाचक्की जातली त्या सगळे जाहीर जनतेच्या मुखार योच्या पहिली जे दे अंडर द टेबल जे गोष्टी जे आसा ते जाहीरपणान गोयच्या जनतेच्या मुखार आणि प्रामुख्यान देश पातळीचेर पंतप्रधान कार्यालयापर्यंत पावाच्या पहिली हो विषय ह्या सरकारान आणि ह्या मुख्यमंत्र्यान रिझॉल्व आमच्या टॅक्सी व्यावसायिकांना न्याय दिवपाचो अन्यथा आयतारा दिसा एकवीस जुलै ह्या दिसा पेडणे तालुक्यात सगळे टॅक्सी आम्ही आमंत्रित करतले सगळे सामाजिक कार्यकर्त्यांच्या संघटनेचे पुडारी आंक आ आमंत्रित करतले विविध राजकीय पक्षाचे नेते ज्यांना खरोखरच दिसता की पेडणे तालुक्याच्या टॅक्सी भावांचे जर अन्याय झाला जर आम्ही आमंत्रित करतले आणि ह्या बैठकीत घेऊचे आणि सगळे टॅक्सी व्यवसायिकांचे जे ग्रिव्हॅन्स झाला ते आम्ही या बैठकीत ऐकतले आणि त्याच्यानंतर आमची जी फुडली जी भूमिका असा ती ती बावीस जुलै दोन हजार चोवीस ह्या आम्ही देखा दिशा देतले तितले सांगता आणि परतून एक फाट विनंती करता मुख्यमंत्र्याक की हे प्रेस कॉन्फरन्सचे कॉग्निझन्स त्यांनी घेवपाचे पेडणे तालुक्याच्या जनतेचा आक्रोश कृपा करून पळोवपाची त्यांच्या आणि संधी गोयच्या जनतेचे हाडून दिवपाची न्हू आणि तेका लागून हो तेंच्यानी विषय रिझॉल्व करपाचो